नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर आणि सपोर्ट करतात म्हणून मनापासून धन्यवाद मित्रांनो. तर मला कोणीतरी विचारलं होतं की ताई तुम्ही कुठून आहात, तुम्ही तुमच्या गावाचं नाव नाही सांगितलं, कुठून आहात, तुमचे कुठून व्हिडिओ येतात? तर दादा मी <clears throat> Ahmednagar गाव आहे माझं, पण मी अहमदनगरला राहत नाही, मी सध्या मुंबईला राहते. तर विचारलं गेलं होतं, मी एक गेल्या वेळेस मी वावराबद्दल शेतीबद्दल व्हिडिओ टाकला होता. तर तुम्ही बोलले होते असं की आता गावाला शिफ्ट व्हायची, गावाला राहायला जायची, असा एक व्हिडिओ टाकला होता. तर हां, खरंच जायची. तुम्हाला शेतीतलं काम होतं का, माहिती का शेती करायची तुम्हाला? तर पूर्णपणे माहिती मला. मी पहिल्यापासून गाव गावचीच होते मी. गावातलं सगळं काम माहिती मला शेतीतलं. पण आता काय आहे, पंधरा वीस वर्ष झालं ना इकडे मुंबईला, थोडंसं भारी पडून झालं आता. पण आमच्या मालकाची इच्छा आहे गावाला जायचं, शेती करायची. इतक्या दिवस पडीक होती तेव्हा नाही म्हणले, आता म्हणतात नाही जायचंच. असं तर त्यांना काही जास्त काम होत नाही, तरी पण त्यांची इच्छा आहे जाण्याची. इथं कामाला जात नाही, त्यांची तब्येत ठीक नसते, इथं काही कामाला जात नाहीत. म्हणतात तिथं तर मी थोडंफार तरी करीन, इकडं तिकडं लक्ष देऊन. त्यांचं पण बरोबर आहे आणि त्यांना पण असं घरामध्ये ना कंटाळ्यावाने झालेलं आहे त्यांना. असं वाटलं चल पाच सहा महिने एखादा हवा तरी चेंज झालं तर बरं वाटेल असं वाटतं. त्यांची तब्येत ठीक नसते, पण त्यांची इच्छा आहे जाण्याची तर जायचं. पण पोरांची इच्छा नाही माझ्या. पोरं मला म्हणतात मम्मी तू नको जाऊ, पप्पाला पण नको आणि तू पण नको जाऊ म्हणतात. रोशनचं टेन्शन नाही, रोशन राहतो मस्त, पण अनुरागचं, मोठा मोठ्या मुलाचं नाव माझे अनुराग आहे. अनुरागचं टेन्शन आहे. तो म्हणतो नको तू मला सोडून जाऊ नको. त्याला अजिबात आवडत नाही. मी जर उशिरा कामावून आले ना तरी पण तो येड्यासारखा फोन करीत राहतो. त्याला नाही आवडत मम्मी म्हणजे घरीत मग घरात मम्मी दिसली पाहिजे. तो आला ना तर मम्मी त्याला दिसली पाहिजे. ना आता म्हणतो तू पंधरा दिवस जाणार आहे तर कसं होणार गं मम्मी? पण नाही म्हणलं, तुझ्या पप्पाची इच्छा आहे ना जाण्याची तर मला जावं लागेल म्हणलं बाळा. इतके दिवस पडीकच होती जमीन, पडीकच होती इतके दिवस. पण आता सगळ्याच्या सहमतीने सगळे बोलतात की तुम्ही जाऊन करा म्हणून, तर जाणं पण गरजेचं आहे. हां, जाऊ दे वाटतं, जे पण होतं आहे चांगल्यासाठीच होतं आहे आणि इथनं पुढं पण होईन ते चांगल्यासाठीच होईन. आणि मेन गोष्ट तर मालकाची तब्येत ठीक नसते ना, त्यांना असं वाटतं मी पाच सहा महिने जरा गावाला राहिलं तर माझी जरा हवा पाणी चेंज होईल. पण त्यांना एकट्याला पण ठेवू शकत नाही आणि मी काम सोडू शकत नाही, माझी नोकरी सोडू शकत नाही. म्हणून चला म्हणलं त्यांच्यासोबत मी पण पंधरा दिवस पंधरा पंधरा दिवस जाऊन राहीन. त्यांना जर फरक पडत असेल आणि ते जर ठीकठाक होत असतील तर मला नोकरी सोडायला काही हरकत नाही. पहिल्यासारखे व्यवस्थित होत असते ना आमचे मालक, तर नोकरी वाचून काही मोडलं नाही माझं. गावाला जर त्यांना सुख लागत असतं, तब्येत ठीक असं होत असेल तर खुल्या वातावरणात त्यांना असं वाटतं मला बरं लागेल म्हणून. पण ते पण खरं आहे. पण मुंबईचं पण कसं आहे, खूप दगदगीचं जीवन हो. खूप खूप तकलीफ, खूप गर्दी, दगदग. पाच पाच मिनिट एवढे महत्त्वाचे असतात इथं. चला आता त्यांची इच्छा आहे जायचं, निर्णय झाला आहे, आता निघणार आहे पाच सहा तारखेपर्यंत. पाच सहा तारखेपर्यंत या तीन चार तारखेपर्यंत जाणार आहे. त्यांचं जास्तच आता आता हल्ली हल्ली ते जास्तच सारखं सारखं चालू असतं, कधी जायचं कधी जायचं. म्हणलं नाही, आता ह्यांना घेऊन गेलंच पाहिजे म्हणलं आता. आणि जमीन कशी खातीफोड झालेली नाही ते अजून, सार्वजनिकच जमीन आहे ती, त्याच्याने करायला मन नाही होत माझं. मग स्वतःची असली ना काही नाही वाटत, स्वतःची जमीन असली तर काही वाटत नाही, आपल्या हक्काची आहे म्हणून. तीन चार जणांचे हिस्से येतात त्याच्यामध्ये, आणि परत आपण कष्टाने करायचं, एवढा खर्च करायचा, आणि पीक चांगलं आलं की त्यांचे डोळे फुटायचे, मग त्याच्याऐवजी नाही केलेली बरी, असं माझं मन मला सांगतं. आपण आपल्या कष्टाने करायचं, नंतर चांगलं पीक आलं की म्हणायचं आमची जमीन आहे, आमचं आहे, असं झालं होतं. म्हणून तर सोडून आलो होतो आम्ही. त्याच्यासाठी ना मला गावाला जास्त माझी इच्छा नाही, पण मालकाची इच्छा आहे, त्यासाठी मला जावंच लागणार आहे. खातीफूट झाली ना एकदा, आपलं आपलं झालं ना तर मग काय नाही वाटणार, एक मोकळ्या मनाने करणार माणूस मग. पण ते असं एकदम गुंतलेले जमीन आहे ना ते, त्याच्यामुळं. पण आता ते सगळेच बोलले तर की तुम्ही करा म्हणून, चला करा म्हणलं तर चला म्हणलं करूया जाऊ दे. पण इथून पाय पण ओढत नाही असं होतं एक एक टायमाला, पोरांना सोडून दोघाला सोडून जायला मन नाही होत. आणि मालकाची इच्छा आहे की मला मी गावाला गेले, हवा पाणी चेंज झालं तर मला बरं वाटेल, मग गावाला चल. दोघांचं पण ऐकलं पाहिजे. पोरांना समजून सांगितलं, मालकाला समजून सांगितलं, मी येते म्हणलं पंधरा दिवस. आणि मग पोरांना सांगितलं पंधरा दिवसात पण जाऊन येऊ दे मला, तुझ्या पप्पासाठी जावंच लागेल म्हणलं मला. आणि गावाला असं पण काम आहे थोडंसं, तर वेळ लागणारच.